नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दरातील नरमाई कायम आहे. सोयाबीन $10 पेक्षाही कमी पातळी गाठेल असा होरा अनेकजण व्यक्त करत होते, पण सोयाबीन $10च्या आसपास कायम दिसत आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे निच्चांकी $10.04 पोहोचले होते, तर सोयाबीन $320 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही 4100 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचा भाव आजही दबावातच आहे. जागतिक पातळीवर अनेक देशांमध्ये सध्या अनिश्चित परिस्थिती आहे, त्यामुळे कापसाच्या मागणीवर परिणाम झाला. मागणी घटली आणि विक्री वाढल्याचा परिणाम कापसावर दिसून येत आहे. कापसाचा भाव गेल्या 4 वर्षातील सर्वात नीचांकी पातळीवर कायम आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 67.14 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,500 रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात वाढलेल्या भावात कांद्याला उठाव काहीसा कमी झालेला दिसतोय. त्याचा दरावरही परिणाम दिसून आला. कांद्याचा भाव 3000च्या पातळीवरून गेल्या 2 आठवड्यात नरमला आहे. सध्या कांद्याला 2200 ते 2700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याची निर्यात किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्कामुळे कमी झालेली आहे. तरीही कमी पुरवठा आणि मागणी यामुळे कांदा बाजारातील दराची स्थिती कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. आल्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव 5,000 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काही आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील तेजी मागील 2 महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याने भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार 2300 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.